पुढे पडू.
कारवाई चालतं ना हिंदी.
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे आहे सर्वच आयुक्तांना जे आहेत आदेश दिले होते की ठाण्यात असेल, पालघर असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल आणि सर्वच आयुक्तांना आदेश दिले काल की जे काही अनधिकृत बार असतील किंवा पब असतील त्यावर तोडक कारवाई करण्याचे काल आदेश जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ सुरुवात मात्र ठाण्यात झालेली आपल्याला चित्र पाहायला मिळते. सकाळी ठाणे महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे काही अधिकारी जे आहेत त्यांनी या ठाण्यातील घोडबंदर येथील ओवळा नाक्यावर हा मयुरी नामक हा बार होता, या बारवर जे आहे ते आता ठाणे महानगरपालिकेने तोडक कारवाई केलेली आहे. नक्कीच पुण्यानंतर पुण्यामध्ये सुरुवात झाली होती. दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यानंतर.
आपण दुसरीकडे चालू आहे का कुठे? दुसरीकडे चालू आहे का? ते डब्बा आपला काढून ठेवा ना. माझा वरती आहे.
सर, अ, आम्ही कुठे आहे कारवाई सर? आता मी मयुरी बारच्या पुढे आहे. त्याच रोडला पुढे आहे का? खुशी म्हणून आहे, लेफ्ट साईडलाच आहे. आलो, एक मिनिटात आलो सर.
Maharashtra चे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी अनधिकृतरित्या चालणारे हुक्का पार्लर, त्याच्यानंतर अनधिकृत लेडीज बार यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने माननीय महापालिका आयुक्त यांनी आम्हा सर्व अधिकाऱ्यांना आणि अतिक्रमण मुख्यालय हे त्याचं सहाय्यक आयुक्त आहे त्यांना निर्देश दिले, मॉनिटरिंग करा आणि सगळ्यांकडनं करून घ्यावी. त्यानुसार ॲडिशनल कमिशनर दोन रोडे साहेब, उपायुक्त गोदेपुरे साहेब, मी आणि उर्वरित सर्व सहाय्यक आयुक्त आम्ही मिळून नियोजन केलं आणि आमच्याकडे सर्वप्रथम प्रायोरिटीमध्ये पोलिसांनी आम्हाला जी लिस्ट दिलेली होती अनधिकृत हुक्का पार्लर आणि बारची आणि लेडीज बारची, आज सर्वप्रथम गोदापुरे साहेब, रोडे साहेब आणि मी आम्ही संयुक्तरित्या सर्वांना एकत्र घेऊन कारवाई चालू केली. ज्याच्यात पोलिसांची पत्र होती त्याच्यावर आम्ही कारवाई चालू केलेली आहे. तसेच महापालिका कार्यक्षेत्रामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळांपासून शंभर मीटरच्या प्रिमायसेसमध्ये जर का एखादी पानटपरी असेल, गुटखा विक्री असेल, सिगरेट तंबाखू विक्री असेल तर त्या पानटपऱ्या आपण हटवायला आम्ही घेतलेल्या आहेत. परंतु मी त्याही पुढे जाऊन असं सांगतो की ही का मोहीम संपल्यानंतर पोलिसांच्या यादीव्यतिरिक्त जे अनधिकृत हुक्का पार्लर आहेत ज्याच्यात पोलिसांनी नावं दिलेली नाही आहेत आणि ज्या अनधिकृत लेडीज बार आहे असेही मी स्वतः मॉनिटरिंग करून तोडणार आहे पुढील आठवड्यात. पण सर्वप्रथम प्रायोरिटी आम्ही पोलिसांनी पाठवलेल्या यादीला दिलेलं आणि आम्हाला मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त माननीय मुख्यमंत्री महोदयांमुळे उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही संयुक्तरित्या ही कारवाई करत आहोत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचं जे काही स्वप्न आहे की अशा जी पुढची पिढी बर्बाद होऊ शकते अशी काही गोष्टी आहेत, जसं शाळांच्या आवारात सिगरेट, तंबाखूची किंवा इतर मादक पदार्थांची चोरून विक्री होणे किंवा हुक्का पार्लरमध्ये तरुण मुलं मुलींनी जाऊन हुक्का पिणे वगैरे, हे हे सगळं त्यांचं स्वप्न आहे की हे बंद व्हावं, ठाणे शहराचं बदनाम होणारं नाव बंद व्हावं. तर त्या दृष्टीने आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाचं पूर्ण पूर्ण पालन करू आणि माननीय महापालिका आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रिझल्ट देऊ थोडं जनते.
शाळांच्या परिसरामध्ये पान आणि गुटखा विक्रीवरती बंदी आहे. ती मोहीमसुद्धा आजपासूनच आम्ही हाती घेतलेली आहे. शाळांच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी दुकानांमध्ये गुटखा किंवा पानाची विक्री होत आहे अशा ठिकाणीसुद्धा निष्कासनाची कारवाई आम्ही ठिकठिकाणी चालू केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अनधिकृत चालणारे हुक्का पार्लर्स असतील, बार असतील, ऑर्केस्ट्रा असतील यावर कार कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. या आदेशांच्या अनुषंगाने माननीय महानगरपालिका आयुक्त यांनी ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणारे असे सर्व अनधिकृत हुक्का parlours, bar restaurant bar restaurants, pubs यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने आम्ही आजपासून अशा अनधिकृत पब बारवरती निष्कासनाची कारवाई सुरू केलेली आहे. सर्वसाधारणप्रमाणे घोडबंदर रोड असेल, वर्तकनगर असेल, कापूरबावडी असेल या ठिकाणी आज सुरुवात केली आहे.
अंतर्गत आने वाला, उसमें भी कार्रवाई करने की मांग की गई है।
हाँ, उसमें
उस पर किस तरीके से अब तक आंकड़ेवारी आपने निकाली?
उसमें हमने ऐसा किया हुआ है कि जो भी स्कूल कॉलेजेस है ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन एरिया में, उनके नज़दीक यानी कि हंड्रेड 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 मीटर तक जितने भी पान शॉप्स है जिसमें टोबैको और उसके अलाइड प्रोडक्ट्स दिए जाते हैं, बेचे जाते हैं, उनके ऊपर कार्रवाई आज भी शुरू की है। नौ प्रभाग में ये साइमल्टेनियसली कार्रवाई शुरू की गई है और आ, कोई यानी कि आने वाली पीढ़ी के लिए कोई हानिकारक होगा ऐसा जो भी चीज़ दिखेगा तो प्रशासन उसके लिए सशक्त से टोटल क्षमते से उसके ऊपर कार्रवाई करे।
इलीगल बांधकाम फिर भी शुरू हुआ है, उस पर नॉर्मली कार्रवाई क्यों नहीं हो रही है?
इलीगल
ध्यान ही है कि कार्रवाई नॉर्मली पालिका करने के बाद भी कहीं ना कहीं इस तरह कंस्ट्रक्शन शुरू ही है, तो कहीं ना कहीं अधिकारी पे कार्रवाई क्यों नहीं हो रही है सर इसको लेकर?
नहीं, उसके ऊपर कार्रवाई अधिक पिछले कुछ छः महीने में अधिकारी के ऊपर भी कार्रवाई हुई है, ऐसा नहीं, लेकिन जो भी जो भी बांधकाम हो, हो रही है उसके ऊपर जो भी प्रो, प्रो, प्रोहिबिटरी का एक्शंस लेना है वो प्रोहिबिटरी एक्शंस वार्ड ऑफिस से ले, लेके उनको पूरा मैन पावर और मशीनरी देके वो चालू है और इसके आगे कोई बांधकाम नहीं होगा और जो होगा तो जैसे ही बांधकाम चालू होगा उसके ऊपर कार्रवाई की जाएगी।
आपका नाम और पता?
मैं deputy commissioner Gajanan Godepure, D M C encroachment और हेडक्वार्टर्स. नगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे अ, अनधिकृत हुक्का पार्लर्स आहेत, पब्स आहेत, बार्स आहेत, ज्याच्यामध्ये बरेच अ, उद्योग चालतात, व्यवसाय चालतात, तर ते थोडे जे आपले पुढची पिढी आहे त्याला हानिकारक आहे. त्या दृष्टिकोनातून याबाबत तक्रारी देखील प्रा- प्राप्त होत होत्या. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाकडे देखील प्र- प- तक्रारी प्राप्त होत्या. तर आपण आजपासून ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील असे जे व्यवसाय आहेत या याविरुद्ध माननीय आयुक्त महोदय, म- माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर- अ, निर्देशानुसार ही आपण कारवाई सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आ- आपल्यासोबत समवेत पोलीस प्रशासन, माननीय C P sir, joint C P sir आज इथं का कारवाईस उपलब्ध आहेत. डी सी पी सर अ, या कारवाईस उपलब्ध आहेत. ही कारवाई ही अ, अशा प्रकारची बांधकामं ज्या ज्या ठिकाणी चालू आहेत, नऊ प्रभाग कार्यक्षेत्रामध्ये सर्व ठिकाणी पूर्णपणे अ, पूर्ण क्षमतेने महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन फील्डवर उतरलेलं आहे. आणि नऊ प्रभाग कार्यालयामध्ये प- प्रभाग क्षेत्रातील असे जे अवैध बांधकामं किंवा अवैध अ, जे बार आहेत त्या- त्याच्या विरुद्ध तिथले परिमंडळ उपायुक्त, तिथले सहाय्यक आयुक्त यांच्या अ, निर- निर्देशा त्यांच्या नियंत्रणाखाली अशा कारवाया सुरू आहेत.
सर, साधारण किती बार आणि पब्स असतील किंवा मग काहीतरी आकडेवारी आली कारण मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर महानगरपालिकेला जाग आली.
नाही, आकडेवारी ही आपल्याकडे मागचे काही तक्रारी होत्या त्याच्या अनुषंगाने आपण संकलित केलेली आहे. एक स्ट्रॅटेजिक प्लॅन आउट केलेला आहे. त्या त्याप्रमाणे आपण प्राधान्य ठरवले. त्या प्राधान्याच्या अनुषंगाने आज आपण अ, माजिवडा मनपाडा प्रभाग समिती आहे किंवा वागळे एरिया आहे, वर्तकनगर एरिया आहे, या एरियामध्ये देखील यामध्ये या यामध्ये आपण अ, मनुष्यबळ, यंत्रसामग्री ही पूर्ण क्षम क्षमतेने पाच जे सी बी आहेत, एक पोकलेन आहे. यामध्ये आपण टी डी आर एफ, त्यानंतर अ, आरक्षक आहेत, त्यानंतर ॲम्ब्युलन्स, बाकी सगळी यंत्रणा आपण इथं डिप्लॉय केली आणि पूर्ण क्षमतेने अशा प्रकारची कारवाई अ, जोपर्यंत अशी बांधकाम थांबत नाहीत तोपर्यंत के- सुरू राहणार आहे.
सर, याआधी देखील
कारवाई आपली ही सातत्याने राहील. अशा प्रकारचे बांधकाम पुढे होणार नाहीत किंवा अशा प्रकारचे व्यवसाय चालू होणार नाहीत याबाबतची आपण पूर्ण अ, यापुढे दक्षता घेऊ आणि पुढे सु- सुनिश्चिती करू.
सर, याआधी अ, येऊर परिसरामध्ये देखील कारवाई करण्यात आली होती. आता पुन्हा त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामाला सुरुवात झालेली आहे. कशा प्रकारे ऍक्शन झालं?
निश्चित येऊरमध्ये देखील आपली सातत्याने कारवाई सुरू आहे. याच याच माध्यमातून यापुढे देखील येऊर परिक्षेत्रात तसेच महापालिका क्षेत्रात सर्वच ठिकाणी अशा प्रकारे अनधिकृत बांधकाम, अतिक्रमण विरोधी बांधकामची जी कारवाई आहे ती सुरू राहणार आहे.
एक मिनट, कहाँ कहाँ पे कार्रवाई शुरू है?
हमारी एंटी नारकोटिक सेल है जो Crime ब्रांच के अंडर काम करती है. इसके साथ ही हमारे पुलिस स्टेशन के भी जो इंचार्ज है, लोकल ए सी पी है, डी सी पी है, इनको भी हमने अ, सूचित किया है कि ऐसे ड्रग्स के बारे में ज़ीरो टॉलरेंस रहेगा और अ, इसमें youngsters, school going students, young और कॉलेज गोइंग स्टूडेंट्स ये अट्रैक्ट होते हैं और कॉलेज और स्कूल के नज़दीक ऐसे अगर कहीं जानकारी हमें मिलती है तो उस पर कड़ी कार्रवाई की जाएगी और लॉन्ग टर्म इसको कैसे प्रिवेंट किया जाएगा इसके लिए हम लोग इफेक्टिव एक्शन ले रहे हैं।
सर, आपके माध्यम से युवाओं को क्या मैसेज रहेगा, किस तरीके से इन मादक पदार्थों से दूर रहना चाहिए, क्या कुछ जो है प्रिकॉशन तौर पे अपने लेना चाहिए?
युवा पीढ़ी जो इंटरनेशनल कल्चर, जो इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, नेट और इसके ज़रिए उनको जो एक्सपोजर मिलता है उनमें बहुत सारी अच्छी चीज़ें भी होती है, लेकिन वो आत्मसात करते समय कुछ गलत चीज़ें भी उनके नज़र में आती है और उनकी तरफ उनका अट्रैक्शन जल्दी हो जाता है। वो एज भी टेंडर एज होता है, इसमें उन जो फ्रेंड्स है वो इस पर इन्फ्लुएंस करते हैं, उनके पेरेंट्स का उन पर कितना ध्यान है इस पर भी ये निर्भर करता है और उनके टीचर्स है, वेल विशर्स है, इनका भी अगर ये युवा पीढ़ी पर थोड़ा सा अगर रोक रहा, उन पर अगर वॉच रहा तो निश्चित ही ये अपने बच्चे कहाँ भटक रहे हैं, लेट क्यों आ रहे हैं, किसके साथ घूम रहे हैं, उसका कैरेक्टर कैसा है, उसके चाल चलन में कोई फ़र्क तो नहीं आया है, उसका जो बिहेवियर है, ड्रग्स के जो शिकारी होते हैं उनका बिहेवियर भी चेंज होता है, सोने का वक्त बदलता है, जागने का वक्त बदलता है, घर में एक दूसरे के साथ बात करने का जो तरीका होता है उसमें भी काफ़ी चेंजेस हो जाते हैं, इरिटेबिलिटी बढ़ जाती है अगर नहीं मिला तो। घर की छोटी मोटी चीज़ें वो कभी हमको लगता है वो खो गई, लेकिन वो ऐसे चीज़ों के लिए कहीं वो लेके जाते हैं, बेचते हैं, ये सब हरकतें होती रहती है और हम कहीं ना कहीं उसको नज़रअंदाज कर।
ठीक है,
तो चलेगा.
चव्हाण सर, अ, कशा प्रकारे कारवाई सुरू आहे आणि पोलिसांच्या वतीनं कशा प्रकारे सहकार्य केलं जातं?
शहरामधल्या काही रेस्टॉरंटमध्ये, विशेषतः बारमध्ये हुक्का अवैधरित्या विक्री होते आणि त्यामुळे तरुण पिढी आहे तिचं निश्चितपणे नुकसान होत आहे आणि त्यानंतर काही गैरप्रकारही अशा बार आणि पब्समध्ये होतात, या तक्रारी वेळोवेळी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने पूर्वी कारवाई करण्यात आली होती, परंतु इफेक्टिव्हली कारवाई होण्याच्या दृष्टीने माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच टी एम सीचे आयुक्त यांच्याशी आम्ही म्हणजे सर्वांनी चर्चा करून हे जे अनऑथराईज आणि इलिगल कन्स्ट्रक्ट केलेले जे बार पब आहेत आणि ज्यांनी आतमध्ये सुद्धा बरेच व्हायोलेशन केलेलं आहे अशांची यादी आमच्या संबंधित डी सी पींनी आयुक्तांना पाठवली होती आणि त्यावर जॉईंटली ही कारवाई सुरू झालेली आहे. नऊ प्रभागामध्ये ही कारवाई सुरू आहे आणि अशी जी काही इलिगल कन्स्ट्रक्शन आहे जिथे गैरप्रकार होतात आणि ज्यामुळे अपघाताचे प्रकार होतात किंवा अन्य छेडछाड किंवा इतर प्रकार घडू शकतात आणि तरुण पिढी कळत नकळत याच्याकडे आकर्षित होऊन स्वतःच्या जीवितालाही धोका निर्माण करते आणि त्यांचं पुढचं करिअर आहे त्यालाही कळत नकळत धोका होत असतो. तर त्या गोष्टी प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने ही मोहीम आम्ही इफेक्टिव्हली राबवत आहोत. ठाण्याबरोबरच कल्याण, उल्हासनगर येथील आणि भिवंडी येथील आयुक्तांशी सुद्धा आमचा संपर्क झालेला आहे आणि तिथे सुद्धा ही मोहीम सुरू केलेली आहे. आणि जिथे शाळा कॉलेजेस आहेत त्याच्या शंभर मीटरच्या परिसरामध्ये असलेल्या ज्या टपऱ्या आहेत जिथे सिगरेट, गुटखा याची विक्री होते त्याच्यावर सुद्धा कारवाई या मोहिमेअंतर्गत सातत्याने आता सुरू राहणार आहे.
सर,
तर पाहिलं तर ठाण्यामध्ये जे काही हॉटेल आहेत त्यामध्ये अंमली पदार्थांचं खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात असते, तर त्यावरती कशा प्रकारचं लक्ष असणार आहे?
अंमली पदार्थाच्या विक्रीच्या अनुषंगाने मागील ते तीन चार महिन्यामध्ये मोठी कारवाई आमच्या अँटी नार्कोटिक सेलने केलेली आहे. युपीमध्ये जाऊन तेथून जो माल तयार होऊन इथे येऊन विक्री होत होती ते सुद्धा त्या तिथल्या ज्या फॅक्टरीज आहेत त्या बस्ट करण्यात आलेल्या आहेत, ते आरोपी अटक केलेले आहेत आणि ही कारवाई पुढेही राहणार आहे. आणि शहरात सुद्धा जिथे लपून छपून अशा काही विक्री होत असेल त्याची माहिती आम्हाला दक्ष नागरिकांनी द्यावी, त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल आणि इफेक्टिव्हली कारवाई केली जाईल एवढं मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
सर, मादक पदार्थ बेचने वालों।